Kanya rashi ग्रह आणि नक्षत्रांच्या हालचालींवर आधारित हा आठवडा म्हणजेच 9 ते 15 मार्च 2025 हा कन्या राशीसाठी महत्त्वाचा राहणार आहे. आठवड्याच्या कुंडलीत कन्या राशीच्या लोकांसाठी मार्च महिन्यातील दुसऱ्या आठवड्याचे येणारे 7 दिवस कसे असतील हे आपल्याला कळेल. कन्या राशीबद्दल बोलायचे झाले तरी राशीची सहावी रास आहे, ज्याचा स्वामी बुध आहे. ज्योतिषशास्त्रानुसार 9 ते 15 मार्च 2025 हा आठवडा कन्या राशीच्या लोकांसाठी खूप खास असणार आहे. Kanya rashi बुध हा ग्रह राशीचे स्वामित्व करत असल्याने बुद्धिमत्तेकडे आकर्षित असलेली ही रास आहे. ज्ञानाची जिज्ञासा, तीव्र स्मरणशक्ती, चाणक्य बुद्धी, तर्कशुद्ध विचारसरणी आणि उत्तम बुद्धिमत्ता या राशीकडे असते. नवनवीन संशोधन करणे, चांगली कल्पनाशक्ती, त्यामुळे विज्ञानात संशोधनात कन्या व्यक्ती आपल्याला आढळून येतात. कन्या राशीची व्यक्ती एखाद्या गोष्टीवर बऱ्याचशा जणांचा सल्ला घेत असते, मात्र आपल्या मनाचा ठाणपत्ता कोणासही लागू देत नाही. थोडीशी आतल्या गाठीची अशी ही रास आहे. या राशीची व्यक्ती अनेक भाषांमध्ये पारंगत असते. यांच्याकडे हजरजबाबीपणा, वाकचातुर्य आणि दूरदर्शीपणा हे निसर्गतः गुण असतात आणि एकांतवास या राशीच्या लोकांना आवडतो. तर अशा या कन्या राशीचे 9 ते 15 मार्च 2025चे साप्ताहिक राशीफल कसे असणार आहे, चला जाणून घेऊयात. कन्या राशीची आठवड्याची सुरुवात खूप शुभ होणार आहे. आयुष्यात तुम्हाला मिळणाऱ्या मोठ्या संधी तुमच्या स्वप्नांना पंख देताना दिसतील. तुमच्या करिअर, व्यवसायात तुम्हाला अपेक्षित प्रगती मिळेल. तुम्हाला घरात आणि बाहेर सर्वांकडून मदत आणि पाठिंबा मिळेल. ऑफिसमध्ये अनुकूल परिस्थिती राहील. ऑफिसमधील तुमचे वरिष्ठ तुमच्यावर पूर्णपणे दयाळू असतील आणि तुम्हाला तुमच्या सहकाऱ्यांकडून पूर्ण सहकार्य मिळेल. नोकरी करणाऱ्यांना पदोन्नतीची चांगली बातमी मिळू शकते. व्यावसायिकांना त्यांच्या व्यवसायात अधिक नफा मिळण्याच्या संधी मिळतील. या संदर्भात केलेले प्रवास आणि नवीन करार व्यवसाय वाढवण्यासाठी फायदेशीर ठरतील. कामात अपेक्षित प्रगतीमुळे तुम्हाला समाधान वाटेल. जर तुम्ही मालमत्ता खरेदी किंवा विक्री करण्याचा विचार करत असाल तर ते होलाष्टक नंतरच करा. तुमच्या मुलांकडून तुम्हाला काही चांगली बातमी मिळू शकते. तुमच्या कौटुंबिक जबाबदाऱ्या पूर्ण करण्यास तुम्ही सक्षम असल्याने तुम्हाला आढळेल. प्रेमसंबंधात सुसंगतता राहील. प्रेम जोडीदारासोबत चांगले ट्युनिंग होईल. वैवाहिक जीवन आनंदी राहील. आरोग्याच्या दृष्टिकोनातून ते थोडे कठीण असू शकते. जुन्या आजारांमुळे किंवा हंगामी आजारांमुळे तुम्हाला शारीरिक वेदना जाणवू शकतात. या आठवड्यात तुम्हाला आर्थिक लाभ होण्याची शक्यता आहे, ज्यामुळे तुमचा आत्मविश्वास वाढेल. नोकरी करणाऱ्या लोकांसाठी हा पदोन्नती आणि कामाच्या विस्ताराचा काळ आहे. जर तुम्ही लग्नासाठी पात्र असाल तर यावेळी योग्य जीवनसाथी मिळण्याची चिन्हे आहेत. तथापि रागामुळे काही कौटुंबिक वाद होऊ शकतात, जे तुम्ही सहजपणे सोडवू शकता.
या आठवड्यात कौटुंबिक जीवन आनंदी राहण्यासाठी तुमच्या रागावर नियंत्रण ठेवणे महत्त्वाचे असेल. ग्रहांच्या हालचालीत बुध तुमच्या कुंडलीत नीचभांग राजयोग निर्माण करेल आणि तुम्हाला व्यवसायात नफा देईल. या आठवड्यात कन्या राशीच्या लोकांसाठी कुंडलीतील कमकुवत बुध सातव्या घरात नीच भांग राजयोग निर्माण करत आहे, ज्यामुळे तुम्हाला व्यवसायात नफा मिळेल. या आठवड्यात कन्या राशीच्या लोकांनी जास्त मसालेदार आणि तळलेले अन्न खाण्याची तुमची सवय तुम्हाला आजारी बनवू शकते, म्हणून निरोगी राहण्यासाठी तुमच्या आहाराकडे लक्ष द्या आणि संतुलित आहार घ्या. यासोबतच यावेळी नियमित व्यायाम आणि योगासने करण्याची गरज जास्त आहे. कन्या राशीच्या लोकांसाठी हा आठवडा प्रगतीने भरलेला असेल. वैयक्तिक संबंध अधिक दृढ होतील आणि प्रेमसंबंध सुधारण्याच्या अनेक संधी उपलब्ध होतील. तुम्ही तुमच्या कारकिर्दीत प्रगती कराल आणि तुमच्या व्यावसायिक जीवनात नवीन संबंध निर्माण कराल. आर्थिक बाबतीत काही सुधारणा होईल, ज्यामुळे तुम्हाला काही प्रमाणात सुरक्षा मिळेल. या आठवड्यात तुमच्या प्रेमजीवनात काही संधी शोधा. तुमच्या जोडीदारासोबत जास्त वेळ घालवा. सर्जनशील आणि उत्पादक राहण्यासाठी भावना समजून घ्या. आठवड्याची सुरुवात प्रपोज करण्यासाठी चांगली वेळ असेल. तुम्ही तुमच्या भावना कोणत्याही संकोचाशिवाय व्यक्त करू शकता. अहंकाराला तुमच्या नात्यात काही बिघाड होऊ देऊ नका. व्यावसायिक जीवनात कोणत्याही मोठ्या समस्या येणार नाहीत. त्याऐवजी तुम्हाला स्वतःला सिद्ध करण्यासाठी अनेक संधी मिळतील. आव्हानांच्या वेळी धीर धरा. संघात चांगले वातावरण ठेवा. सरकारी कर्मचाऱ्यांना अतिरिक्त कामांची जबाबदारी मिळू शकते, ज्याकडे तुम्हाला अधिक लक्ष द्यावे लागेल. तुमच्या कामात विश्वासार्ह राहा. यामुळे तुम्हाला तुमच्या आजूबाजूला बदल दिसून येतील. नवीन भागीदार मिळाल्याने व्यावसायिकांना आनंद होईल. या आठवड्यात तुम्हाला वडिलोपार्जित मालमत्ता मिळू शकते. काही कन्या राशीच्या लोकांना त्यांचे थकीत पैसे परत करता येतील. काही महिला उद्योजकांना त्यांचा व्यवसाय वाढवण्याच्या संधी मिळतील. आर्थिक यश तुम्हाला दीर्घकाळापासून प्रलंबित असलेली उद्दिष्टे साध्य करण्यास मदत करेल. तुम्ही रिअल इस्टेटमध्ये गुंतवणूक करू शकता किंवा वाहन खरेदी करू शकता. भाऊ आणि बहिणी तुमच्याकडे आर्थिक मदत मागू शकतात. व्यापारी संध्याकाळपर्यंत परदेशातून त्यांचे थकीत पैसे परत मिळवण्यात यशस्वी होतील. तुमच्या आरोग्याला प्राधान्य द्या. शारीरिक आणि मानसिक आरोग्यावर लक्ष केंद्रित करण्यासाठी वेळ काढा. नियमित व्यायाम करा. संतुलित आहार घ्या. पुरेशी विश्रांती घेतल्याने तुमची ऊर्जा पातळी वाढेल. योगा आणि ध्यान यासारख्या जागरूकतापूर्ण क्रियाकलाप केल्याने ताण कमी होईल. तुमच्या शरीराचे संकेत ऐका आणि जास्त थकवा टाळा. शरीर हायड्रेटेड ठेवा. सकारात्मक मानसिकता ठेवा. यामुळे तुमचे एकूण आरोग्य सुधारेल. लक्षात ठेवा, स्वतःची काळजी घेतल्याने तुम्ही आव्हानांवर मात करण्यास तयार आहात याची खात्री होईल. मंडळी, कन्या राशीला या आठवड्यात खूपच आर्थिक लाभ होण्याची दाट शक्यता आहे, ज्यामुळे तुमचा आत्मविश्वास वाढेल. नोकरी करणाऱ्या लोकांसाठी हा पदोन्नती आणि कामाच्या विस्ताराचा काळ. जर तुम्ही लग्नासाठी पात्र असाल तर यावेळी योग्य जीवनसाथी मिळण्याची चिन्हे आहेत.
तथापि रागामुळे काही कौटुंबिक वाद होऊ शकतात, जे तुम्ही सहजपणे सोडवू शकता. या आठवड्यात कौटुंबिक जीवन आनंदी राहण्यासाठी तुमच्या रागावर नियंत्रण ठेवणे महत्त्वाचे असेल.